चला मंडळी, आज करूया भाजलेल्या वांग्याचं कच्चं भरीत. थोडीशी वेगळी पद्धत आहे, पण भरीत अतिशय चविष्ट होतं. भरीत करण्यासाठी इथं मी एक मध्यम आकाराचं वांगं स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं आहे. वजनाने हे जवळजवळ चारशे ग्रॅम आहे. वांग्याला अशा पद्धतीने थोड्या थोड्या अंतरावर तीन चिरा देऊन घ्यायच्या आहेत. अशा चिरा दिल्या की वांगं आतपर्यंत खूप छान भाजलं जातं. आता या चिरांमध्ये आपण आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या भरून घेणार आहोत. म्हणजे वांग्याबरोबर लसणीच्या पाकळ्या आणि हिरव्या मिरच्या सुद्धा गॅसवर छान भाजल्या जातात. सगळं भरून झाल्यानंतर वांग हाताने सगळीकडून दाबून घ्यायचं आहे, म्हणजे या चिरा सुद्धा बंद होतील. यानंतर वांग्याला बाहेरून सगळीकडून तेल लावून घेऊया. आता तयार करून घेतलेलं हे वांग गॅसवर अशा पद्धतीने जाळीवर ठेवूया. त्यासोबतच दोन मध्यम आकाराचे कांदे आणि एक टोमॅटो मध्यम आचेवर सगळीकडून खरपूस भाजून घ्यायचे आहेत. भाजलेले कांदे, टोमॅटो आणि वांग एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि वांग गरम असतानाच त्याची साल काढून घ्यायची आहे. वांग हे असं पूर्ण ओपन केलेलं आहे आणि आता त्यातून गर कसा काढायचा याची सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात आधी वांग्याचा देठ कापून घेऊया. वांग्याचे बरोबर दोन भाग झालेले आहेत. आता या पद्धतीने एका टोकाला साल पकडून धारदार चमच्याने अशा पद्धतीने सालीचा गर वेगळा करायचा आहे. हे बघा, सालीच्या आतला सगळा गर निघून साल अगदी स्वच्छ बाहेर आलेली आहे. अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या भागाचा गर सुद्धा काढून घेऊया. या वांग्याच्या रिकाम्या साली आणि हा वांग्याचा भाजलेला गर, यात घातलेल्या मिरच्या आणि लसूण सुद्धा वांग्याबरोबर छान भाजले गेले आहेत. आता हा सगळा भाजलेला गर, मिरच्या, लसूण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया आणि बत्त्याने तो चेचून मऊ करून घेऊया. बत्त्याने ठेचण्याऐवजी तुम्ही हाताने सगळा गर कुस्करून मऊ करून घेतलात तरीही चालेल. भाजलेला कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून यात घालायचा आहे. इथं आपण कांदा आणि टोमॅटो वांग्यासोबत भाजून घेतला, पण तुम्हाला तसं जमलं नाही तर याऐवजी कच्चा कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घातलात तरीही चालेल. वाटीभर ताजी हिरवी कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे. एक टीस्पून मीठ घातलेलं आहे. एक टीस्पून लाल तिखट घालायचं आहे. यात आपण भाजलेल्या मिरच्या सुद्धा घातलेल्या आहेत, त्यामुळे तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करा.
एक टीस्पून लिंबाचा रस घालूया. लिंबाच्या रसाने भरीत मस्त चटपटीत होतं. एक मोठा चमचा भरून कच्चं शेंगदाण्याचं तेल घालायचं आहे. शेंगदाणा तेल नसेल तर तुमचं रोजच्या वापरातलं जे कुठलं तेल असेल ते घ्या आणि सगळं मस्त एकजीव करून घेऊया. आंबट तिखट चटपटीत असं भरीत सर्व्ह करण्यासाठी तयार आहे. जेवायला वाढण्यापूर्वी या भरितात चार मोठे चमचे भरून भाजलेल्या शेंगदाण्याचं भरड कूट किंवा ओल्या नारळाचा चव घाला. सगळं एकजीव करून घ्या आणि मस्त खमंग रुचकर तोंडाला चव आणणारं भरीत सर्व्ह करा. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला एक लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी सुहानीज किचनला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.